आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना बोंबील चटणी करणार आहोत आणि थोडेसे बोंबील तळणार आहोत. ओके, तर आता मी बोंबील चटणीसाठी काय काय घेतले, खोबरं खोबरं घेतलं आणि जिरं घेतलं आहे, त्याचं वाटप करून ठेवलेलं आहे आणि एक कांदा घेतलेला आहे आणि आपला घाटी स्पेशल मसाला आहे आणि तेल लागणार आहे. बस एवढ्यामध्येच आपले बोंबील चटणी आपण करणार आहोत. बघा आता आपण किती मस्तपैकी आणि काही लागत नाही, एवढ्या मस्तपैकी झणझणीत मस्त होते. अतिशय सुंदर आणि छान अशी आपली ही चटणी बनणार आहे. ओल्या बोंबल्याची आपण बनवत आहोत. बघा आता आता आपण पहिला पॅन ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्यामध्ये आता आता कांदा टाकायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे. कोणाला टॅमॅटो टाकायचं असेल तर टॅमॅटो टाकू शकता, पण मला हे बोंबील चटणीमध्ये मी टॅमॅटो नाही टाकत, कारण आहे ना बोंबील पटकन शिजतात आणि टॅमॅटो पण जास्ती असल्यामुळे आंबट होते चटणी ती जास्ती, त्यामुळे मी टॅमॅटो जास्ती टाकत नाही अशा ह्याच्यामध्ये. सुके बोंबील असेल तर त्यामध्ये टॅमॅटो टाकलं तर चालू शकतं, कारण त्याच्यामध्ये कसं असतं सुक्या बोंबल्याला की मिठामध्ये ते सुकवलेले असतात, त्यामुळे त्याला ते टॅमॅटो मॅच होऊन जातं. पण ओल्या बोंबल्याचं तसं नसतं, त्यामध्ये जास्ती आंबटपणा येतो टॅमॅटो टाकल्यामुळे. तर कांदा भाजायला टाकला आहे, आपण त्यात तेल टाकूया. तर ओल्या बोंबल्याची आपण चटणी करतोय म्हणजे अशी सुकी नसणार आहे, कारण ओलं खोबरं घालतोय ना आपण त्यामध्ये सुद्धा, त्यामुळे थोडीशी ओली असणार आहे ते, म्हणजे त्यामध्ये थोडा रस्सा असणार आहे. कालवण करतो ते वेगळं असतं, पातळ असतं, पण ही असं एकदम थोडा रस्सा असणार आहे त्यामध्ये. आपला कांदा भाजून झालेला आहे, त्यामध्ये आपला लाल घाटी स्पेशल मसाला आणि शंकेश्वरी मसाला आपण आता ॲड करतोय. आणि ह्यामध्ये आपण टॅमॅटो न टाकता थोडंसं आमचूर पावडर टाकायची, एक चिमूटच आमचूर पावडर टाकल्यामुळे आणखी मग टेस्ट येते त्याला खूप छान. तर आपले भाजून हे भाजून झाले. आता याच्यामध्ये आपल्याला खोबरा मसाला जो आपण केला आहे, जिरा खोबरा मसाला, तो टाकायचा आणि त्याला पण भाजून घ्यायचा.
हे बघा, मस्तपैकी आपला तो मसाला जो आहे चटणीसाठी तो मस्तपैकी होते, कडते. याला कडलं पाहिजे, खूप कडवायचं जरासं, कारण कडल्यानंतर आपल्याला बोंबील गरम गरम ह्याच्यामध्ये टाकायचं असतं. आणि थोडंसं आमचूर पावडर टाकायची. आपला हा मसाला पूर्ण शिजलेला आहे बघा, चटणीसारखा घट्ट झालेला आहे, दिसतं किती छान झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बोंबील टाकायचे ते ओले बोंबील टाकायचे ते आणि याला एक उकळी येऊ द्यायची. आणि आता याला चमच्याने हलवायचं नाही, कारण आहे ना बोंबील आहे ना पटकन शिजतात वाफेवर आणि नाहीतर मग ते तुटले जातात. परत चमचा लागला की लगेच मग ते तुटतात, कारण एका वाफेतच ते शिजतात. ही बोंबील चटणी रेडी झालेली आहे. भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता. ओल्या बोंबलाची सुकं म्हणजे खोबरा टाईपच आहे ना हे, त्यामुळे पण मस्त लागते. थोडंसं आटलं पाहिजे. मस्तपैकी आपली ओल्या बोंबलाची बोंबील चटणी झालेली आहे. गॅस घालूया आता आणि प्लेटमध्ये घेऊन दाखवते तुम्हाला किती छान दिसते आणि किती छान लागते. दिसण्यात नाही पण खाण्यात पण मजा आहे. ह्याचा काटा शिजल्यामुळे आहे ना आपोआप बाजूला निघतो. मस्तपैकी बोंबील चटणी झालेली आहे. दिसते तुम्हाला. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. मस्तपैकी आपली चटणी रेडी आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा, खा. आवडलं असेल तर मला सांगा. झटपट होणारी मस्तपैकी, वेळ पण लागत नाही याला जास्ती करायला. फक्त खोबरं मिक्सरला लावायलाच थोडा थोडा वेळ लागतो आपल्याला, कारण खोबरं कट करण्यात आणि मच्छी साफ करण्यात, बस एवढंच. ते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.